Ajit Pawar गटात तुम्ही प्रदेश सचिव म्हणून कार्यरत होतात, तुम्ही राजीनामा दिलेला आहे. नेमकी काय कारण आहेत, कशासाठी हा राजीनामा जो आहे तो तुम्ही सुपूर्त केलेला आहे?
माझ्या लोणावळा शहरामध्ये आणि मावळ तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं मी ज्यावेळेस फुटाफुटीचं राजकारण झालं नाही किंवा पवार साहेब किंवा दादा वेगळे झालेले नव्हते त्या काळापासून मी काम करते. आत्ता एक वर्षापासून आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसचं असं दुर्दैव आहे की पक्षाचे मेन पदाधिकारी आहेत, ह्यांनी कधी पक्षाकडे लक्षच दिलं नाही की पक्षात कार्यकर्ता नाराज काय आहे, त्याला मान सन्मान काय मिळत नाही किंवा प्रोटोकॉल का पाळला जात नाही. आमच्या राष्ट्रवादीमध्ये तुम्ही बघा, प्रोटोकॉल हा प्रकारच नाही. मग आता प्रदेश सचिव पद आहे मला. प्रदेश सचिव म्हणजे मोठ्या लेवलचं पद आहे. मावळामध्ये दोनच पद आहेत ही, एक तर बापूसाहेब भेगडेंना आहे आणि एक मंजू वाघला आहे. बापूसाहेब भेगडे स्टेजवर असतात पदाच्या, ते त्यांच्या स्वतःच्या ह्याच्यावर जात असतील किंवा त्यांना आमदार साहेब इन्व्हॉल्व करून घेत असतील, काही असेल. पण अनेक वेळा मी बघते की प्रदेशवर त्यांनाही पद आहे, मलाही पद आहे, पण मी खाली बसलेली असते, ते वरती बसलेले असतात. ते डावललं जातं, जाणीवपूर्वक डावललं जातं किंवा एखादी व्यक्ती बोलतीये किंवा खरं बोलतीये तर ते तिला थोडं शांत बसवायचं काम करायचं, मग वरती नको, म्हणजे जेणेकरून आपल्या विरोधात काही बोललं जाणार नाही. आणि आमच्या लोणावळ्यात सांगते मी, लोणावळ्यामध्ये जेवढे ह्या वर्षभरात कार्यक्रम झाले, एकाही कार्यक्रमाला मला आमंत्रण नाही, प्रोटोकॉल पाळला जात नाही. आपण समोरून जरी फोन करून विचारलं, एक तर पहिलं विचारायचं कोणाला असतं माहितीये का, की मोजकी चार लोक आहेत जी पक्षाच्या पदावर नाहीत, नगरपालिकेत निवडणूक लढवलेली नाही, नगरसेवक म्हणून झालेले नाही, शहराध्यक्ष पद भोगलेलं नाही, त्यांना आपण एवढ्या मोठ्या पदावर असताना फोन करायचे की बाबा कार्यक्रमात काय करायचंय, कॉन्ट्रीब्युशन द्यायचंय का, कसं कार्यक्रमाचं नियोजन आहे. त्यांनी सांगायचं की हो हो ठीक आहे, नंतर कळवतो. मग आपण आमदार साहेबांकडे तक्रार करायची, तालुका अध्यक्षांकडे तक्रार करायची, त्यांना सांगायचं तिकडचं नियोजन ह्यांना दिलेलं आहे, तुम्ही त्यांच्याशी बोला. ते आहेत कोण, त्यांना आम्ही वारंवार विचारून पण ते आम्हाला इन्व्हॉल्व करून घेत नाही. बरं, आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये शहर अध्यक्ष म्हणून जो काम करतो तो मूळचं काँग्रेसचा. बरं, त्यांनी पक्षात आल्यापासून आहे ना पक्ष वाढवलेला नाही, पक्ष संपवण्याचं काम जास्त केलेलं आहे आणि पक्ष सोडून लोक जास्त गेलेली आहेत. मला कुठेतरी असं वाटतं प्रदेशवर जेव्हा पद आहे, आपल्याला पद हे महत्वाचं नाहीये, काम करण्याला पदच लागतं का? पदाच्या व्यतिरिक्त जाऊन तुम्हाला जर समाजकार्य करायचं त्याला पदाची गरज नाही, तुम्ही तसंही करू शकता. मग जाऊ दे ना, ह्यांना आपण नकोच आहे ना, आपण असंही काम करणारच आहे. ह्यांना कोणाला पद द्यायच्यात, कोणाला स्टेजवर घ्यायचंय, कोणाला मोठ्यापणा द्यायचा, देऊ द्या, आम्ही बघायला आहेत ना.
एक वाद आहे, त्यामुळं पक्षाला उतरती कळा लागू शकते मावळ तालुक्यात.
लागलेली अजून काय लागायची लागले. तुम्ही किती कार्यकर्त्यांना समजवणार? 1 2 3, एकदा ते लिमिट संपलं ना की तुम्ही प्रत्येकाला जाऊन नाही समजू शकत.
मी बोलती झाले, अशा अनेक कार्यकर्ते आहेत की त्यांना बोलायचंय पण बोलू शकत नाहीयेत. हे माझं एकटीचं म्हणणे नाहीये, मंजू वाघ म्हणून नाहीये की मला त्रास झालाय, माझ्या मागे काही लोक आहेत ना, त्यांनाही हाच त्रास आहे. मावळ तालुक्यामध्ये मी सांगते तुम्हाला, अर्धी तर लोक अशीच असतील पक्षाची, त्यांना विचारातच घेतले जात नाही. आहेत नाराज, पण त्यांची बोलण्याची हिंमत होत नाही.
या पाठीमागे काही महिला म्हणून तुम्हाला डावललं जात आहे असा काही तुमचा आरोप आहे?
महिला म्हणून नाही, माझा स्वभाव जो आहे ना तो मी जर एखादी चूक मला समोर लक्षात आली तर मी तडकी फडकी तिथं तिचा निकाल लावत असते. तर कदाचित माझ्या ह्या अग्रेसिव्हपणाला किंवा माझ्या बोलण्याची जी माझी खरं बोलण्याची वृत्ती, ह्यांचं कसं आहे माहितीये का, कानात बोललेली लोक, हाजी हाजी मुजरा करणारे लोक जास्त पसंत आहेत आणि ते मला जमत नाही.
नेमका हा प्रकार करतोय कोण असं तुम्हाला म्हणायचं?
आमच्या लोणावळा शहरामध्ये अख्ख्या मावळ तालुक्याला माहिती आहे, ठराविक एक 4 टाळकी आहेत जी अण्णांच्या जवळची आहे, ते युवा मंच काम करत होती पहिले, आता ते युवा मंच पण त्यांनी सोडून दिले. युवा मंच म्हणजे काय, अण्णांनी एक युवा मंच मध्ये आपली जवळची व्यक्ती तिथं सांगितलं की बाबा कार्यकर्त्या पक्ष वाढीव तुम्ही लक्ष द्या. ह्या युवा मंचने ते केलंय का? म्हणजे त्यांना आपण युवा मंच म्हणू शकतो का? अण्णांनी हे तर नाही ना सांगितलं त्यांना की माझं नुकसान करा, पक्ष कमी करा, हे तर नाही ना सांगितलं. पक्ष वाढवा. त्यांनी पक्ष वाढवलेला दिसतच नाहीये, पक्ष मागं आणलेला दिसतोय. त्यांच्यामुळे कितीतरी लोक दुसऱ्या पक्षात गेलेत. त्यांना वर्षभर तक्रार करते, गेले 1 वर्ष. हा निर्णय मी जेव्हा घेतलाय ना लास्ट स्टेजला, तर मी वर्षभर तक्रारी करून थकले. पण मला असं कुठं वाटलं नाही की अण्णांनी त्याच्यात लक्ष घालून अण्णांनी त्याच्यावर काहीतरी सोल्युशन काढलंय किंवा त्याच्यातनं मार्ग काढलाय, हे मला न दिसल्यामुळेच मी हा निर्णय घेतला. हा आता राजीनामा देणं स्वाभाविक आहे. एक पक्षाची रीत असते, जेव्हा एखादी व्यक्ती राजीनामा देते मोठ्या पदावर आहे तर फोन तर येतच राहतात, पण काही निर्णय केलेला नाहीये.
भविष्यामध्ये?
बिलकुल नाही. मी आहे त्या माझ्या मी पदाचा राजीनामा दिलाय, मी पक्षाचा राजीनामा दिलेला नाहीये. आणि मी पक्षावर पवार साहेब असतील, अजितदादा असेल, रुपालीताई चाकणकर असतील, मावळचे आमदार सुनील अण्णा शेळके असतील, ह्यांच्याबरोबर एक निष्ठेने काम केलंय. मला माहितीये की मी प्रामाणिकपणे ह्यांच्याबरोबर राहिले, माझं पक्षावर प्रेम आहे, त्यामुळे पक्ष चेंज करायचा आता माझ्या काही डोक्यात नाही, पण मी पक्षापासून नाराज आहे म्हणून थोडंसं अलिप्त राहणार. नाही, आग्रह तर सर्व पक्ष आहे. बघा मी तुम्हाला सांगते, आता म्हणजे शिवसेना मला मला वाटतं रात्री पार 1-1 वाजेपर्यंत येऊन मला तुतारीतनं एका मोठ्या नेत्या महिलांचा फोन आलेला आहे. मला काँग्रेसमधनं पण विचारपूस झालेली आहे. मला आता ते बऱ्याच शिवसेनेच्या लोकांनी मेसेज पाठवलेत की ताई आमच्याकडे तुमचं स्वागत आहे. पण मी आत्ता बिलकुल, कारण काय माहितीये का, इथंच एवढा त्रास झालाय.
कारण राष्ट्रवादी पवार साहेबांचा हा जो राष्ट्रवादी हा निष्ठावंतच राष्ट्रवादी म्हणला जातोय. मग तिथं
जाण्याचं काय?
मग आता आहेत ना निष्ठावंत जे होते, त्यांनी एक निर्णय केला, पवार साहेबांना बोलवलं, प्रवेश केला. आता मी प्रदेशवर होते आणि ह्या सगळ्या नेते मंडळीवर प्रेम होतं, मी गप्प बसले. त्यावेळेस तुम्हाला सांगते, आमच्या स्थानिक हे जे मी म्हणले ना चार चांदा चौकटी, ह्यांनी इतकी बोंबाबोंब केली की मंजू वाघ पण तिकडे जाणार आहे, उद्या कार्यक्रमाला दिसणार आहे, उद्या पवार साहेबांच्या स्टेजवर असणार आहे. बोलणाऱ्याच्या तोंडाला हात लावता येत नाही. आपल्याला माहिती आपण किती प्रामाणिकपणे काम करतोय, किती सरळ मार्गाने चालतोय आणि ते सगळ्या समाजाला दिसतंय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.